कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Konkan railway मार्गावरून धावणाऱ्या मडगाव जामनगर पोरबंदर या एक्सप्रेसना संगमेश्वर रोड रेल्वे स्थानकात थांबा मिळावा म्हणून प्रजासत्ताक दिनी संगमेश्वर रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या लाक्षणिक उपोषणाला संगमेश्वर तालुक्यातील जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळाला. राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी, वाहतूक संघटना यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि मागण्यांवर ठाम असल्याचा निर्धार या आंदोलनाला व्यापक रूप देत होता.
स्टेशन मास्तर रेल्वेच्या वतीने स्टेशन मास्तर आले. उपोषण करण्यासाठी आम्हाला काय लेखी देणार त्यांनी आम्हाला स्पष्ट करा.
लेखी काय देणार आम्ही? आम्ही फक्त आता तुम्ही जे निवेदन देताय ते मी रत्नागिरीला आणि बेलापूर ऑफिसला फॉरवर्ड करू शकतो.
असं नाही, आम्ही ऑलरेडी
पण तुम्ही यांना विचारा, बापटला विचारा, हा वरती विचारा.
पण दोनदा निवेदन घेऊन आले होते तिथे, एक्सेप्ट केलं नाही.
नाही नाही, त्यांनी सांगितलं ते निवेदन देतील ते घ्या आणि आम्हाला पाठवून द्यावं असं आम्हाला सांगितलेलं आहे.
सकाळी मी तुम्हाला फक्त एक नोटीस दिली, जशी RPFला दिली तशी मी नोटीस दिली, तुमचा अधिकारी घ्यायला तयार नाही आणि आता नोटीस लगेच स्वीकारता, पण हा कुठला नाही आहे. तेव्हा मी
नाही नाही, आता
नाही
मी पण कर्मचारी आहे. मला जसं
नाही साहेब, हो तुमच्या आता साहेबांशी बोलून घ्या.
हा साहेबांनीच सांगितलं आम्हाला, हे साहेबांचा फोन आलेला, ते निवेदन देत आहेत ते तुम्ही घ्या म्हणून मला सांगितलं आणि फॉरवर्ड करा, हे मला मेसेज आला.
कधी सांगितलं?
मी ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे,
हां,
ऑमलेट पण दिलेलं आहे. 1.5 वर्ष पत्रव्यवहार करतोय एवढं सर्व, याच्या आधी खूप निवेदन दिले, प्रत्येक वेळी तेच उत्तर येणार, बोर्डाकडे आम्ही प्रस्ताव पाठवतो, वेगळं काय?
आता ते मी ऑथोराईज नाही तुम्हाला आन्सर द्यायला,
मग हा विषय मी साहेब
नाही पण साहेब मला सांगा, त्यांनी सकाळी निवेदन द्यायला गेले होते ना?
किंवा मी माझ्याकडे पण मला अधिकार नाही.
तर सकाळी घेतलं असतं
हो साहेब
साहेब, सकाळी का नाही
तर बसायला
ऐका ना, हो साहेब
निवेदन घेतलं तुम्ही? सकाळी
दिवस बसायची गरज नव्हती.
सकाळी निवेदन द्यायला गेले होते की नाही?
दोनदा निवेदन केलं तर तेव्हा का नाही घेतलं?
मग त्यावेळेस का नाही तुमच्या कर्मचाऱ्यांनी निवेदन घेतलं? तेव्हा जो कोण ऑफिसर होता त्यांनी का नाही घेतलं?
तेव्हा त्यांनी
तेव्हा तुम्ही वर विचारत होता ना.
वर विचारलं होतं तेव्हा सांगितलं नाही घ्यायचं.
बरोबर ना?
मग आता काय तुम्ही घ्यायला आलात
नाही,
मग आता का निवेदन
निवेदन?
पण आता आवेदन मला घ्यायला सांगितलंय.
घेताय? आम्ही बसतो ना इथेच, मग
आम्ही बसलो इथं, मग तुम्ही सांगा नाही हे करत तुम्ही सांगा.
बाहेर बसलो, आतमध्ये येऊन बसू, काय केस होईल?
हां,
नमस्कार साहेब, काय म्हणते ते नुसतं निवेदन घेण्यासाठी निवेदन काय का?
दुसरं काय होणार आहे?
तुम्हाला पण माहिती होतं कशासाठी बसलेत ते इथे. आम्ही
हो, पण तर सकाळी देत होती की नाही, तेव्हा त्याने नाकारलं. तेव्हा तुम्हाला त्याने विचारलं पाहिजे होतं की नाही.
एकांतरी विचारायला आलं का तुम्ही एवढं?
त्यांनी काय पत्र दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, एवढे दिवस पत्रव्यवहार चालू आहे सगळ्या तालुक्यातल्या लोकांना.
इथला जो स्टेशन मास्तर तो त्याने विचारायला पाहिजे होतं की नाही.
संगमेश्वर येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे प्रतिनिधी एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार या उपोषणाकडे कोकण रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं असलं तरी स्टेशन मास्टरांनी येऊन चर्चा केली, परंतु लेखी काही देण्यास मात्र त्यांनी नकार दिल्याने उपोषणकर्त्यांमध्ये संताप दिसून आला.
आज 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी निसर्गरम्य संगमेश्वर आणि निसर्गरम्य चिपळूण फेसबुक ग्रुपतर्फे तीन गाड्या, जामनगर एक्सप्रेस, पोरबंदर एक्सप्रेस आणि मडगाव एक्सप्रेस संगमेश्वर येथे थांबण्यासाठी आज उपोषण, लाक्षणिक उपोषण च्या अनुषंगाने आज आंदोलनाच्या पवित्र्यात उतरलेले आहेत. तर त्याला पाठिंबा देण्यासाठी आज तालुकाभरातून विविध संस्था, संघटनांचे प्रतिनिधी आज इथं आलेले आहेत आणि आम्ही प्रशासनाला आवाहन करतोय की या उपोषणाला गंभीरपणे लक्ष देऊन, या उपोषणाकडे गंभीरपणे लक्ष देऊन ह्या तीन गाड्या लवकरात लवकर आम्हाला संगमेश्वर येथे थांबा मंजूर करून द्याव्यात, अन्यथा ह्याच्यापेक्षा सुद्धा उग्र आंदोलन करण्याची तयारी तालुकावासियांनी केलेली आहे. धन्यवाद.
उपोषणाला सुरुवात करण्यापूर्वी संगमेश्वर स्थानकातील स्टेशन मास्तरांना निवेदन देण्यात आले, परंतु त्यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. संगमेश्वर स्थानकामध्ये सुरू असलेल्या आंदोलनाची समज असूनही कोकण रेल्वे अधिकारी बिनघोरपणे वातानुकूलित केबिनमध्ये बसले होते. नेमके कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांना काय अपेक्षित आहे? सावंतवाडीच्या रेल्वे प्रवाशांनी जसे रेल रोको केले तशीच कृती संगमेश्वरच्या जनतेकडून कोकण रेल्वेला अपेक्षित आहे की काँग्रेसच्या अशोकराव जाधव यांनी व्यक्त केलेल्या मनोगतानुसार राजधानी एक्सप्रेस अडवून कोकण रेल्वे रेल्वे बोर्डाची मस्ती उतरवली पाहिजे. सकाळपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे साधे ढुंकूनही पाहू न शकणारे स्टेशन मास्तर संध्याकाळी मात्र सक्रिय झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश उर्फ बारक्या शेठ बने यांनी रत्नागिरी येथील रेल्वेच्या बड्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढताच सूत्रे हलली. शिवसेना उबाठा पक्षाचे संतोष खेराडे यांनी रेल्वेच्या सुरक्षा रक्षक आणि स्टेशन मास्तर यांना नेमका तुम्हाला कोणता संघर्ष अभिप्रेत आहे असा संतप्त सवाल केला. आज सुरू असलेले आंदोलन हे संविधानिक मार्गाने चालले होते. कोकण रेल्वेने गेंड्याच्या कातडीचा अवलंब केला तर या आंदोलनाचे स्वरूप बदलू आणि नजीकच्या काळात राजधानी एक्सप्रेस अडवून पार दिल्ली दरबाराची दारं खिडक्या खडखडू. आता पुरे झाले अन्याय. कोकणातील जनतेने कोंबड्या बकऱ्यांसारखा रेल्वे प्रवास करायचा की मिळेल तिथे चक्क शौचालयातून प्रवास करायचा? रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आज पुन्हा एकदा निवेदन स्वीकारले. याआधी पाठवलेल्या सकारात्मक प्रस्तावाची पुनरावृत्ती न करता लवकरच मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्न करावे या आशयाचे ते निवेदन होते. रत्नागिरी येथे जाऊन प्रत्यक्ष खात्री करून पुढची रणनीती आखली जाईल असे सर्वानुमते ठरले. आज झालेला अपमान ध्यानात घेऊन यापुढे रेल्वेच्या आंदोलनावेळी या अधिकाऱ्यांना तसाच सन्मान दिला जाईल अशी बोलकी लोकभावना दिसत होती. या मागण्यांचा विचार लवकरच केला नाही तर रेल रोको करणार असा सूचक इशारा उपोषणस्थळी येऊन पाठिंबा देणाऱ्या आणि प्रत्यक्ष चर्चेत सहभागी झालेल्या लोकप्रतिनिधी यांनी दिला आहे.
कोकण रेल्वेतील अतिशय महत्त्वाचं संगमेश्वर रेल्वे स्टेशन आपल्या सर्वांना परिचित आहे की या प्रवासी संख्या पाहता संगमेश्वर उतरण्याची संख्या जास्त आहे. इन्कमच्या दृष्टिकोनातून संगमेश्वर रेल्वे स्टेशनची एक चांगली ख्याती असूनसुद्धा संगमेश्वर रेल्वे स्टेशनला लागणाऱ्या ज्या आवश्यक गाड्या आहेत, 3 गाड्या जे मागणी केलेली आहे आपण आणि एकूण 6 गाड्या 9 गाड्या आपण मागणी केलेल्या आहे, त्या गाड्यांचा अजूनही कुठल्याही प्रकारचं सकारात्मक असा प्रतिसाद रेल्वे प्रशासनाकडून मिळत नाही. आणि जोपर्यंत ह्या ती कमीत कमी 3 गाड्या तरी किमान पहिल्यांदा चालू कराव्यात की नाही, जर ह्या गाड्या जर चालू केल्या नाहीत तर संगमेश्वर जे प्रवासी संघटना आहेत आपली त्यावेळी तीव्र आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत. आणि मला वाटतं रेल्वे प्रशासनाने याचा गंभीर विचार करून ह्या गाड्या सुरू कराव्यात अशी सर्वांची मागणी, एकत्रित मागणी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.